मन मंदिरा गजर भक्तीचा.
जेव्हा घरातलं आपलं नाम कमी होतं मग ती म्हणते आता हाक सुद्धा मारत नाही. बरोबर आहे. असं म्हणून काही पोरांची लग्न ठेवायची नसतात, मीही ठेवणार नाही. नाम ऐकायला आवडतं, आई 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 बाबा आई बाबा. अहो ते सगळं विकेंद्रीकरण झालं. जे प्रेम मोठ्या शब्दात एकलंबनात्मक होतं, जरा मोठी भाषा वापरतात, जे प्रेम एक लंबनात्मक होतं त्याचं विकेंद्रीकरण झालं. मग सतत चोवीस तास जे आई होतं ते कधी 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 लक्षात ठेवा. बघा की हजारो माणसं एका टायमाला हाक मारतात. देवाला वाटलं बाबा महाराज बरं आहे कीर्तन कर, हा तू आपलं माझ्याबद्दल सांगतोस, कृष्ण असा कृष्ण तसा त्याची रास अशी, पण माझं नाव कोण घेतो? हे खरं आहे. माणसं म्हणतात वा काय तत्वचिंतन झालं. अरे तत्वचिंतन झालं पण नाम राहिलं ना. याच्याकरता देव कुठे आहे? तो मी वैकुंठी नसे, वेळू एक भानुबिंबही न दिसे. ज्या ठिकाणी कीर्तन आहे, म्हणून नीट लक्षात घ्या, असा देव जो कोणाच्या हातात सापडत नाही. चोखोबरायाला का सापडला? काय केलं चोखोबरायाने? चोखोबाला काही करायचा अधिकारच नव्हता, करणार काय? माझं बोलणं कळलं का? काही करायचा अधिकारच चोखोबरायाला नव्हता, तर चोखोबाराय करणार काय? चोखोबाराय काहीच करत नव्हते. एकांती बैसोनी करी गुज गोष्टी. चोखोबारायाला जवळ घेतलं. चोखोबा त्रास झाला संसारामध्ये, हीन कुळामध्ये जन्म झाला, सर्वांनी जातीवाचक नावाने हाक मारावी, हीन लेखावं, भजन केलं तरी म्हणावं हे लांबस, हे लांबस. वाईट वाटलं. पांडुरंगाला म्हणाले, पांडुरंगा का रे असं केलंस बाबा, का रे केलंस? आम्हाला बघून माणसं दहा फूट लांब मागे सरतात, बरं झालं तू तरी ते हृदयात बसलायस.
बरं झालं तू तरी इथे हृदयात बसलायस, बरं झालं तू तरी देहाची जात बघत नाहीस, तू हृदयाची जात बघतोस. म्हणून जीवनामध्ये माणसाच्या रंगाकडे बघू नका, त्याच्या रूपाकडे बघू नका, त्याच्या हृदयातून पाझरणाऱ्या प्रेमाकडे बघा. हे बघण्याकरता तुमचं हृदय सुद्धा चोख व्हावं लागेल. चोख ऐसे दयाचे चोखट मानस, शुद्ध प्रचिती. लक्षात ठेवा, हे जेव्हा कळलं पांडुरंगाला, माझ्या चोख्याला फार त्रास होतो. एकदा असं झालं, एका गावामध्ये घोडं मेलं. घोडं मेल्यानंतर त्या पाटलाचं गेलं होतं. त्या पाटलाची ते माणसं आली, ए ते बोलले ते मी बोलत नाही. ज्या शब्दाने हाक मारली, ज्या तऱ्हेने हाक मारली, ते आम्ही स्वप्नात सुद्धा साधू संताला अशी हाक मारू नये. हो, शिव्या दिल्या. पूजेला बसले होते. इथे तोंडाने नामस्मरण चालू आहे, पण काय करावं, कान उघडे आहेत ना. कानामध्ये शिव्या शिरत होत्या, अपशब्द शिरत होते, हिनावणी शिरत होती, विनवणी कोणीच करत नव्हतं. पूजा टाकली, उठले, चल रे, ए, काय लाज वाटते का तुझ्या जीवाला, पूजा करतोयस? अरे तू कसली पूजा करतोस, गावकी कर. आणि ते घाण सुटलेलं घोडं ओढत ओढत नेलं. दुःखी झाले. पांडुरंगा, का रे बाबा असं केलंस, का रे केलंस? त्याच्या पुढे बसले आणि पुढे बसल्यानंतर एक हात असा तोंडावर फिरू लागला. एकांती वैसोनी करी गुज गोष्टी. अरे चोख्या, अरे चोख्या, शीण करू नकोस रे. अरे एक लक्षात ठेव, जे असं करतात त्यांच्या जवळ जात नाही. तुझं भाग्य चोख्या किती थोर आहे की धरोनी हनुवटी बुजावी. मला सांगा, तुम्हाला सर्वांना असं वाटत नाही की आपली कोणतरी हनुवटी असावं? म्हातारा असू दे, तरणा असू दे, प्रत्येकाला वाटतं की कोणीतरी आपल्या गालावून हात फिरवावून विचारावं, काय रे बाबा बरा आहेस का? वाटतं का नाही? का नाही वाटत? लहान पोराला वाटतं, म्हाताऱ्याला वाटत नाही? हा, म्हाताऱ्याला सुद्धा वाटतं का बाबा कसं काय, बाबा बरा आहे का तुम्ही? होय रे बाबा बरा आहे रे, बरा आहे रे, हा तू बरा आहेस ना? मग तो गेल्यावर सांगतो, म्हातारी येते, अगं कळलं का, बापू येऊन गेला माझ्या तोंडावर. मला विचारलं भूक लागली का, मला विचारलं जेवला का, धरोनी हनुवटी बुजावीत. जीवनामध्ये रुसल्यानंतर सुद्धा कोणीतरी समजूत काढायला लागतं रे बाबा. रुसला तर रुसला जा मार. लक्षात ठेवा, जीवनातलं कोणीतरी समजूत काढायला येणं, कोणीतरी तोंडावून हात फिरवणं हे सुद्धा भाग्य लागतं. चोखोबाराचं एवढं मोठं भाग्य आहे की त्यांच्या तोंडावून हात फिरवण्याकरता प्रत्यक्ष निर्गुण निराकार परमात्मा सगुण साकार झाला, सगुण साकार झाला चोखोबारायाकरता. धरोनी हनुवटी बुजावीत. देवाला बघितल्याबरोबर तर जास्ती रडू आलं. का रे देवा, काही चुकलं का? हम्म अरे तूच जन्माला घातलंस ना, जन्मावरून कमी लेखायचं असेल तर कुणी कुठे जन्माला यावं हे जर कुणाच्या हातात असतं तर सगळे श्रेष्ठ कुळामध्ये जन्माला आले असते. पांडुरंगा, मला काही दोष आहे का? हा, याच्यावर तर कीर्तन निराळ्या पद्धतीने केलंच आहे मी, तुमच्याकडे कॅसेट असतीलच. उस डोंगा परी रसने डोंगा काय भुललासी वरिलिया रंगा. उस डोंगा चोखा डोंगा परी, चोखा डोंगा परी भावन डोंगा काय भुललासी वरिलिया रंगा, काय भुललासी वरिलिया रंगा, काय भुललासी वरिलिया रंगा. आ
उस डोंगा परी रसनय डोंगा, काय भुलला वरी रंगा, काय भुलला वरी रंगा.
का रे बाबा, हं? अरे मेलेलं घोडं ओढलं नाही तर मला घोड्यासारखं ओढत नेलं. अरे मेलेल्या घोड्याला कळत नाही पांडुरंगा मी जिवंत आहे ना रे. अतिशय दुःख झालं. पण एक माहिती आहे का, जीवनामध्ये आपल्याला सुद्धा आई काही काही वेळेला मारते आणि मग समजूत काढायला तीच येते. हे सुद्धा मारण्याचं कौतुक असतं बरं का. अशी फटका देते, ठाण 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 मारते आणि मग तिला वाईट वाटतं, चल मी तुला बाहेर घेऊन देतो, सामोसा दे.
सँडविच देते. काय गंमत आहे. हा, म्हणजे एरवी सँडविच खायला मिळाला नसता. तसं चोखोबारायाच्या जीवनामध्ये हा प्रसंग आला आणि धरोनी हनुवटी बुजावीत, धरोनी हनुवटी, अशी हनुवटी धरलेली आहे आणि समजूत काढतायत. अहो किती चोखोबारायचं भाग्य असेल हो, देवाने येऊन हनुवटी धरावी. हा, तरी अजून तुमच्या लक्षात येत नाही. आता आम्ही काय सांगावं साध्या माणसाने. किंबहुना वारकरी संप्रदायाने समतेची दृष्टी घेऊन वारकरी संप्रदाय स्थापन केला, म्हणून यंदा वारीला अकरा लाख लोक होते. ही समतेची वारी आहे. पाया ज्ञानोबारायांनी रचला, त्याचा स्थापन केला. जे जे देखे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चिंत जाण माझा. जे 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 हे हे नाही, जे जे देखे भूत, जे जे तुला दृष्टीला दिसेल त्यांना भगवंत मान. आणि ही प्रतिती कळल्यानंतर धरोनी हनुवटी बुजावीत. आणि पुढे कसं म्हणतायत, नको बा मानू संसाराचा शीण, नको बा मानू संसाराचा शीण. त्यातला गोडवा घेतलात का? बा नको बा, नको बा मानू. चोखोबारा रडतायत, देवाच्या खांद्यावर मान टाकली, देव हात फिरवतायत, नको बा मानू संसाराचा शीण. मला वाटतं हा अभंग तुमच्या माझ्याकरता सगळ्या करताय आज, म्हणून घेतला आज. कोण त्रासलेला नाही. चोखोबाराला निराळ्या पद्धतीचा त्रास झाला, इथे कुणाला त्रास नाही. तुम्ही आहे, मी आहे, कुठे नाही कुठेतरी प्रत्येकाला त्रास आहे. चोखोबाराय कुठे जन्माला आले त्याच्याहून त्रास झाला. हा आम्हाला आमच्या पोटी जन्माला आले ते त्रास देऊ लागले. आहे का नाही? जीवनाची सत्य घटना आहे नाही? हा? हा. लक्षात ठेवा, एक महत्वाचा भाग सांगतो. जीवनामध्ये उलट प्रसंग आल्यानंतर कोणी समजूत काढून जमत नाही. ज्याचा हात फिरायला पाहिजे पाठीहून त्याचाच फिरावा लागतो, गावाचा फिरून जमत नाही. माझं बोलणं कळलं का? गावाचा फिरून जमत नाही. नवरा बायकोचं भांडण झालं, नवरा बायकोचं भांडण झाल्यानंतर आईने समजूत काढली, बापाने काढली, सगळ्यांनी काढली. ते म्हणले सगळ्यांनी काढली तरी त्याचा हात फिरत नाही ना.
ते तरी कळतंय का नाही? हा. आणि मग तितक्यात तो आला. आई समजूत काढायला आली होती. तिला कळलं चार दिवस भांडण झालंय. घरात आल्याबरोबर अरे हा, हा तुम्ही कशा काय, अगं आई ना पोहे the less की नाही म्हटलं. हो नाही नाही म्हणाले, मी तयारी करतच होती. माझं बोलणं कळलं का? सगळ्यांनी शंभर शब्द सांगावे आणि त्याचा एक शब्द. तसं जगाने पाठीवून हात फिरवावा उपयोग नाही. अंतरात्मा जो प्रभा श्री श्रीहरी आहे, पांडुरंग आहे, त्यांनी नुसतं प्रेमाने हात फिरवलं तर आपला जीव तृप्त होतो. त्याच्याकरता कीर्तन आहे. कीर्तनामध्ये देवाचा हात पाठीवून फिरतो, देवाचा हात डोक्यावरून फिरतो, देवाचा हात अंगावरून फिरतो. पण तुम्हाला जाणवत असेल तर तुम्ही जर म्हणला आम्ही देवच मानत नाही, दे सोडून बाबा. हे काही कीर्तन तुझ्याकरता नाही ना, असे इथे कोणी आलेलेच नाहीत. एवढी गर्दी करून कशाला येतील? त्यांना इथे येणाऱ्या प्रत्येक माणसाला हेच वाटतंय, माझ्या संसारामध्ये अडचण आहे पांडुरंगा. बघा नाही, आज माणूस प्रत्येक घरी जाताना हाच अभंग गुणगुणून जाईल. आयुष्यभर एवढाच अभंग गुणगुणला तरी पुष्कळ झालं. नको बा मानू संसाराचा शीण, संसाराचा शीण मानू नकोस रे. असतच रे, असतच रे. संसार म्हटल्यानंतर त्रास असतोच रे. नांदायला गेल्यानंतर त्रास असतोच रे. नोकरीला गेल्यानंतर वरचा साहेब कळत नसून सुद्धा बोलणारच रे. काय काही काही वेळेला वरचे साहेब इतके बेअकली असतात की त्याला काही कळत नसतं. तो आल्यावर म्हणतो हे बरोबर केलं नाही, त्यालाही कळत नाही काय बरोबर केलं नाही, यालाही कळत नाही, सगळं बरोबर आहे. हा केव्हा काम करायला शिकायचा, नीट करून आणतो. साहेब तुमच्या कसं लक्षात आलं चटकन? काय करता करता काय अडला नारायण, करता काय, काही चुकलं नाही. नाही नाही साहेब काय वा, म्हणून तर तुम्ही या पदावर आहे. तीच फाईल करून हा आता बरोबर झालं. अरे काय बरोबर झालं, काय बरोबर झालं ते तरी कळलं का तुला? पण इलाज नाही, इलाज नाही. हा मग घरी आल्यावर वैतागला. बायको म्हणली द्या सोडून, सहा महिन्यात रिटायर होतोय, नको बा मानू.
मन मंदिरा गजर भक्तीचा.